श्री संतांच्या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उतरे, वाढले अंतरी प्रेम सुख. जणो वाजे गुण गुणा वारा वाहे ऋण झुना, भवतारको हा कान्हा वेगे भेटवा का. पवित्र पावन तीर्थक्षेत्र संतश्रेष्ठ गजानन महाराज यांच्या कृपाशीर्वादाने यांचा चालू असलेला हा पुण्यतिथी महोत्सव त्यांच्या या पवित्र पावन दरबारामध्ये या ठिकाणी माझे परमभाग्य आहे की सेवा करण्याचं जे भाग्य प्राप्त झालेलं आहे. विशेष आपण सर्वजण महान भाग्यवान आहोत की हा जो सध्याचा पवित्र कालावधी आहे तर संत सम्राट ज्ञानेश्वर महाराज यांचा जन्मोत्सव शताब्दी महोत्सव चालू आहे, सप्तशतोत्तर सुवर्ण महोत्सव आणि त्यामध्ये गजानन महाराजांचा महोत्सव आणि श्री तुकाराम महाराजांचा सुद्धा अमृत महोत्सव 375 वर्ष पूर्ण झालेले आहे. म्हणून अशा अनेक पर्वणी या उत्सवामध्ये आलेल्या आहेत आणि महाराजांचा अधिकार खूप मोठा आहे. महाराजांच्या नामामध्येच एवढं सामर्थ्य आहे की नुसतं त्यांचं नाव घेतलं तरी आपला उद्धार होतो. आणि म्हणून या संस्थांचे संस्थापक अध्यक्ष ब्रह्मलीन या ठिकाणी वक्त्यांना, त्याचप्रमाणे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय प्रवीण भाऊ वक्ते, सर्व विश्वस्त मंडळ आणि ज्यांच्यामुळं मला सेवा करण्याची संधी भाग्य प्राप्त झालं, असे गजानन महाराजांचे पायी सेवक भगवत भक्त महावैष्णव प्रेममूर्ती आमचे भागवत महाराज पाटील, त्यांनी आज्ञा केली. वास्तविक माझा काही अधिकार नाही, परंतु तुमच्यासमोर श्री गुरुकृपेतून गजानन महाराज जशी बुद्धी देतील तसं सांगण्याचा प्रयत्न आपण करू. म्हणजे हा उपदेश नसून सेवा अशा प्रकारची आहे. आणि म्हणून या कार्यक्रमासाठी अनेक थोर महापुरुष उपस्थित आहेत. त्यामध्ये हरिभक्तपरायण ज्यांचं कुशल मार्गदर्शन आहे, नेतृत्व आहे, असे गुरुबंधू ज्ञानेश्वरीचे उपासक कृष्णा महाराज आरगडे महाराजालाही प्रणाम करतो. विशेष रामायणाचार्य हरिभक्तपरायण आमचे निकटचे पोपट महाराज, फरकाडे महाराज अनेक दिवसापासून महाराजांची सेवा करतात. महाराजालाही नमस्कार करतो. अभय महाराज आहेत आमचे सेवाभावी पारेदार, आता अयोध्येला होते, खूप आनंद झाला. सांगायच्या आधी सेवेला तयार. म्हणून इकडची सर्व टाळकरी मंडळी, आमचे रतन महाराज, कुलकर्णी आप्पा वगैरे सर्वांच्या चरणावर मस्तक त्या ठिकाणी ठेवतो. आमचे भाऊराव पाटील असतील, घनवट साहेब, वकील साहेब आमचे अयोध्येला आता योगायोग चांगला जुळून आला. म्हणजे गजानन महाराजांच्याकडे ही भक्तमंडळ जोडले गेलं. आणि खऱ्या अर्थानं परमार्थ करणं म्हणजे एकाने एक मनुष्य जोडला गेला. आणि आमचे वाघ साहेब आहेत, सर्व भक्तगण आहेत, माता वर्ग आहे, सर्वांच्या चरणावरती दंडवत प्रणाम करून यथामती सेवेकडे प्रवृत्त होतो. विठोबा रखुमाई.